तुमच्या स्वप्नातील दागिन्यांच्या मालिकेच्या सुवर्ण बचत योजना फक्त पलूसच्या चांग भलं ज्वेलर्समध्ये. आता मिळवा 1000 मध्ये 10,000चे दागिने. अटी लागू. जीवनाचे सौंदर्य साजरे करा चांग भलं ज्वेलर्स सोबत. सोने, चांदी, हिरे खरेदीसाठी चांग भलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस, जिल्हा सांगली, 416310. राहुल मोरे, 8421561207.
समर्थ इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांचे कराटे परिक्षेत यश. पलूस येथील श्री वसंतरावजी पुदाले शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री समर्थ इंग्लिश स्कूलच्या 20 खेळाडूंनी सांगली येथील ट्रेडिशनल कराटे दो असोसिएशनच्या शासन मान्यता प्राप्त संस्थेकडून घेण्यात आलेल्या कराटे बेल्ट परीक्षेमध्ये उत्तम यश संपादन केलं. या खेळाडूंना येलो बेल्ट प्रदान करण्यात आला. परीक्षा घेण्यासाठी संघटनेचे जिल्हा सचिव हमजे खान मुजावर उपस्थित होते. संस्थेचे अध्यक्ष सुहास पुदाले सूर्यवंशी यांनी सर्व खेळाडूंचे अभिनंदन केलं. शैक्षणिक संचालिका संजीवनी सूर्यवंशी पुदाले, मुख्याध्यापक जी. बी. डुबल यांच्या हस्ते खेळाडूंचा गुलाबपुष्प देऊन सत्कार करण्यात आला. सर्व यशस्वी खेळाडूंना सिनियर कराटे प्रशिक्षक जितेंद्र कांबळे यांचे मार्गदर्शन लाभले. यावेळी अद्वैत गोंदिल व आर्यन निकम हे ब्लॅक बेल्ट खेळाडू उपस्थित होते.
6, 7, 8, 9, 10, 1, 2, 3, 4, and 5. 2, 3, 4, 5, बरोबर, 6, 7, 8, 9, 8, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 1, 2, 3, 4, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Let's move one up. Let's move one up.